जिद्द जर असेल तर आपण कोणत्याही वेळी व्यवसाय सुरू करू शकतो. पदावरून रिटायर झाल्यानंतर सुद्धा एक माजी डॉक्टर साहेब आज आपल्या सोबत आहेत आणि त्यांनी नवीन शेळी पालन योजनेअंतर्गत एक वीस शेळ्या आणि एक बोकड पासून हे पाठीमागे शेड तयार केलेले आहे. आज आपण त्यांच्याकडून संपूर्ण त्यांची माहिती आणि प्रवास जाणून घेऊया. नमस्कार, जनता न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी अजमेर सर. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार. हां, मी डॉक्टर शिंदे. मी आरोग्य खात्यामध्ये जवळपास तीस वर्ष काम केलं, तीस एकतीस वर्ष, आणि जिल्हा आरोग्य अधिकारी, डेप्युटी डायरेक्टर या पदावर काम केलेलं आहे. लहानपणापासून मला शेतीची आवड आहे.
हम्म, हम्म.
अगदी माझं बालपण खेड्यात गेल्यामुळं शेतीबद्दल मला नेहमी म्हणजे जाऊ वाटतं शेतीमध्ये.
बरोबर आहे. हम्म, हम्म.
विशेषतः झाडं, जनावरं याच्याबद्दल मला फार प्रेम आहे.
हम्म, हम्म.
आणि त्यामुळं रिटायर झाल्यानंतर मी झाडं पहिल्यांदा लावले, नंतर जनावरही ठेवले आणि आता शेळी पालन हा व्यवसाय जो आहे तो व्यवसाय म्हणून मी सुरू केलेला आहे.
हम्म. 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 बरोबर आहे.
आता या व्यवसायामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की शेळी ही उस्मानाबादी शेळी ही आपल्या महाराष्ट्रामध्ये
हम्म. हम्म. हम्म.
महाराष्ट्राच्या हवामानाला सूट होते.
बरोबर आहे.
म्हणजे या हवामानामध्ये ते चांगल्या प्रकारे वाढू शकते आणि म्हणून मी उस्मानाबादी शेळी निवड केली.
वाढू शकते. बरोबर आहे.
या शेळीची निवड करताना मला असं कळालं की भोकरंबा येथे बालाजी गोट फार्म आहे आणि त्या गोट फार्ममध्ये भरपूर शेळ्या आहेत आणि तिथं थोडं मार्गदर्शनही केलं जातं.
हम्म. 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 बरोबर आहे.
म्हणून मी दोन वेळेस त्या गोट फार्मला व्हिजिट केली आणि त्या ठिकाणची सगळी माहिती घेतल्यानंतर मला ते त्यांची एक स्कीम आहे ती आवडली आणि त्या स्कीमप्रमाणे मी सध्या वीस शेळ्या आणि एक बोकड विकत घेतलेलं आहे.
हम्म. बरोबर आहे. हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांचं जे त्यांना त्यांच्यासाठी लागणारं जे काही आहे त्याची सगळी व्यवस्था मी अगोदरच एक महिना महिना अगोदरच करून ठेवलेली होती.
हम्म.
त्याच्यामध्ये खाद्यासाठी त्यांच्याकडं माझ्याकडं मका आहे, मकाचा भरडा आहे, त्याच्यानंतर शेळीसाठी लागणारं जे काही खुराक आहे तो खुराक घेतलेला आहे मी.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर मिनरल मिक्सचरसुद्धा मी घेऊन ठेवलेलं आहे.
बरोबर आहे. हम्म.
हे सगळं मिक्स करून संध्याकाळच्या वेळेला प्रत्येक शेळीला एक पाव किलो मिक्सचर मी देतो आणि त्याच प्रमाणात दिवसा हिरवा चारा भरपूर खाऊ घालतो आणि त्यामुळं या शेळ्यांची सध्या तरी परिस्थिती अतिशय चांगली आहे.
हम्म. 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 हम्म, हम्म. चांगलं, ठीक आहे. अ, धन्यवाद डॉक्टर साहेब. बघा, डॉक्टर साहेबांनी आपल्याला सांगितलं की जिल्हा आरोग्य अधिकारी पदावर असून सुद्धा शेतीची नाळ आणि त्यांची आवड हे संपलेली नाही आणि त्यांचं रिटायर झाल्यानंतर सुद्धा त्यांनी काम जोरदार सुरू केलेलं आहे. शेती करणाऱ्यासाठी काही जरी असलं तरी इच्छाशक्ती असेल तर सुरुवात होते आणि जरा नाही करायची, त्याला उत्पन्न नाही घ्यायचं, त्यांच्यासाठी अनेक कारणे आहेत. तर डॉक्टर साहेबाचं वय आता जवळपास ऐंशी प्लस एक्क्याऐंशी आहे, तरी सुद्धा त्यांनी ही व्यवसाय सुरू केलेला आहे. तर सर, अं, आपल्याकडे आणखीन विविध प्रकार कोणत्या कोणत्या प्रकारची शेती आहे सध्या आणखीन?
हा, माझ्याकडं म्हणजे अ, ऊस आहे भरपूर, जवळजवळ बारा एकर ऊस आहे आमचा सगळ्यांचा मिळून.
हं. हं, हं.
आणि त्याचबरोबर सोयाबीन आहे.
हं.
त्याचबरोबर आम्ही अधूनमधून गहू, ज्वारी हे पिकं घेतो.
हं, हं.
मला या बाबतीत एक सांगायचं आहे तरुण मुलांना विशेषतः की सध्या अ, सगळीकडं बेकारी आहे आणि तरुण मुलं जे आहे त्यांना एक चांगल्या प्रकारची दिशा देण्यासाठी हा शेळीपालन उद्योग अतिशय चांगला आहे.
हं, हं. बरोबर. हं. हं.
कारण अतिशय कमी भांडवलामध्ये चांगल्या प्रकारे पैसे त्यांना मिळू शकतात.
हं. बरोबर आहे.
आपण जर पाहिलं तर शेतीमालाला भाव जो आहे तो सध्या फार कमी आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं फार नुकसान होतं.
हं. हो.
त्यासाठी पूरक उद्योग म्हणून पूरक उद्योग म्हणून शेळीपालन हा व्यवसाय अतिशय चांगला आहे आणि त्याच्यामुळं निश्चितपणे तरुणांना जे आहे ते बऱ्यापैकी पैसा मिळू शकतो, त्यांना काम मिळू शकतं आणि त्यांची बेकारी दूर होऊ शकते.
हं. बरोबर. तर अ, जे स्कीम आहे आता त्या स्कीम बद्दल आपण माहिती घेऊया की रेणापूर तालुक्यामध्ये भोकरंबा गावामध्ये बालाजी गोट फार्म आहे. त्या ठिकाणी त्यांनी एक स्कीम केलेली की एक लाख तीस हजारामध्ये वीस शेळ्या आणि एक बोकड आपल्याला तीन वर्षासाठी मिळणार आहे. त्यानंतर ते त्यांचे झालेले पिल्ले निम्मे निम्मे दोघांमध्ये घ्यायचे आणि तीन वर्षानंतर संपूर्ण शेळ्या हे आपल्या आणि पिल्ले सुद्धा आपले राहणार आहेत. तर सर, ही योजना जी आहे ते पहिले लाभार्थी आपण आहात, ते परवडते का किंवा त्याच्याबद्दल माहिती सांगा.
हां, पहिल्यांदा तर मी बालाजी गोट फार्मचे जे चाल प्रमुख आहेत त्यांचं मी अभिनंदन यासाठी करेल की त्यांनी या भागामध्ये एवढा मोठा गोट फार्म तयार केला आणि त्याचा उपयोग जो आहे तो जवळपास शंभर किलोमीटर अंतरावरच्या शेतकऱ्यांना मिळणार आहे.
हं. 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 बरोबर आहे.
तर या गोट फार्मला मी दोन वेळेस व्हिजिट केली आणि मला असं दिसून आलं की अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन त्यांच्याकडनं मिळतं.
हं. हं. हं, हं.
आता नवीन स्कीम जी आहे त्यांची, ती तर एक मला तर वाटतं सोशल वर्क टाईपच आहे.
हं. हं. बरोबर आहे.
कारण त्याचं कारण असं की एक लाख तीस हजारामध्ये वीस शेळ्या, आज एका शेळीची किंमत बाजारात गेल्यानंतर वीस हजाराच्या जवळपास असते आणि एका बोकडाची किंमत तीस हजार असते.
हं. हं. बरोबर आहे. बरोबर आहे.
तरीसुद्धा अतिशय कमी रेटनं ते आपल्याला ह्या शेळ्या पुरवठा करतात.
बरोबर आहे.
सहा हजाराला एक शेळी आणि दहा हजाराला एक बोकड हे सध्या ते आपल्याला देतात.
हं. हं. हं, हं.
आणि तीन वर्षापर्यंत त्यांचा करार आहे. तीन वर्षात तुम्हाला शेळ्या विक विकता येणार नाहीत आणि शेळ्याचे जे काही पिल्लं होतील ते पिल्लं अर्धा अर्धे त्यांना जातील, अर्धे आपल्याला जातील.
हं. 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 हं, हं, हं.
तरीसुद्धा हे सगळं जे आहे पाहिल्यानंतर ते अतिशय चांगल्या प्रकारे शे तरुण मुलांना किंवा नवीन लोकांना परवडतं आहे.
हं. बरोबर आहे.
आणि फक्त त्याच्यामध्ये काय करावं लागतं की चांगल्या प्रकारचं शेड बांधणं, खाण्याची व्यवस्था करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता.
हं. हं. हं, हं. हं.
त्या शेळ्याचं लसीकरण आणि त्यांना चांगल्या प्रकारचं खुराक एवढं जर दिलं तर निश्चितपणे तरुणांना ही एक चांगली संधी आहे आणि त्यांनी जरूर ह्या स्कीमचा फायदा घ्यावा.
हम्म. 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 बरोबर आहे. तर या स्कीमसाठी बालाजी गोट फार्मला आपण भेट देऊ शकतात आणि संपर्क करू शकतात. तर सर आपले एकदम उच्च शिक्षण असून सुद्धा आणि शैक्षणिक क्षेत्रात काम करून सुद्धा यांनी शेतीकडे वळलेत. याच्यामध्ये ह्या व्यवसायामध्ये बरेच अशा शेतीपालकांचं म्हणणं असतं तरुणांचं की शेळे पालायला लाज वाटते, तर त्यांना काय सांगाल तरुणांना?
नाही, ॲक्च्युअली आता मी पुण्यामध्ये बरेच वर्ष काढले. आज आपण शहराची परिस्थिती बघितली तर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण, ट्रॅफिक जाम असते आणि आपण जर खेड्यामध्ये अशा प्रकारचा एक चांगल्या प्रकारचा उद्योग सुरू केला तर निश्चितपणे आपल्याला म्हणजे स्वच्छ हवा आणि आनंद मिळतो.
हम्म. हम्म, हम्म. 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 बरोबर.
तर हा उद्योग जो आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे करू शकतो. म्हणजे ज- शिक विशेषतः शिक्षण घेतलेली मंडळी जी आहे त्यांनी हा उद्योग जरूर करावा.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. आणि एकदम कमी खर्चामध्ये सुरू होणारा व्यवसाय आहे आणि हा व्यवसाय आपण आपल्या जवळच्या शेतीमध्ये कुठेही करू शकतात. आणि उस्मानाबादी शेळीची सरांनी निवड केलेली आहे. तर आता आपण काय करूया की सरांची शेडची माहिती ही आपण थोडक्यात बघून घेऊ. ज्याला आपण बंदिस्त प्लस फिरस्ती किंवा फ्री रेंज म्हणतो त्यासाठी हे शेड केलेलं आपण पूर्ण बघू शकतात. शेळ्यांना मोकळं फिरण्यासाठी हे कंपाऊंड करून मजबूत असं शेड तयार केलेलं आहे. त्यानंतर सरांनी या ठिकाणी हे चारा जे आहे ते कोरडा चारा आपण कुठून आणला? आपल्या पडशीच उपलब्ध आहे का?
नाही, मग एक आमच्या शेतातलाही आहे आणि आम्ही तो विकतही घेतो.
हम्म. हम्म. बर.
साधारणतः पन्नास रुपयाला एक ट्रॅक्टर कोरडा चारा मिळतो.
हा मिळतो, इतक्या स्वस्त खरंच मिळतो का?
खूप मिळतो ना
बरोबर आहे. तर काही लोक ह्याला जाळून टाकतात, मग याचा उपयोग केला पाहिजे जनावरांना चारायला.
जनावर. त्याचं दुसरं कारण असं आहे की गेल्या एक वीस वर्षामध्ये पशुधन जे आहे ते अतिशय कमी झालेलं आहे.
हम्म. हम्म. बरोबर आहे भारतामध्ये.
त्याच्यामुळं कोरडा चारा जर शेतकऱ्याकडे आला तर तो कुणाला खाऊ घालणार?
बरोबर आहे.
कारण आज अशी परिस्थिती की फक्त दहा टक्के पशुधन आहे.
दहाच टक्के पशुधन आहे.
हा, म्हणजे जे पूर्वी शंभर टक्के होतं वीस वर्षापूर्वी, ते आज दहा टक्क्यावर आलं आहे आणि त्यामुळं हे करणं अत्यंत आवश्यक आहे.
शंभर टक्के हो हो बरोबर आहे. आवश्यक. तर सर त्या ठिकाणचे स्कीम मधून योजनेतून शेळ्या आणत असताना आपण निवडून आणलेले आहेत का?
बिलकुल निवडून आणलेलं आहे. त्यांनी परवानगी दिली की तुम्हाला ज्या पाहिजे त्या घेऊन जा तुम्ही.
हा. ठीक आहे. तर बघू शकतात हा बोकड आहे आणि ह्या गव्हाणे आहेत.
हा.
तर गव्हाणे वगैरे तयार करायला किती खर्च आला आपल्याला?
सगळा मिळून त्याचं बांधकाम करायला गव्हाण्याचं नऊ हजार रुपये खर्च आला आणि बाकी एक वीस हजार रुपये खर्च आला.
हम्म, हम्म. बर. बर.
म्हणजे साधारणतः तीस हजारामध्ये या गव्हाण्या तयार झाल्या,
हम्म. ठीक आहे. आणि बोकड पण तुम्ही स्वतः निवडूनच आणलेलं आहे.
निवडून आणलेल्या,
आपण बघू शकतात प्रेक्षकांना खूप चांगल्या पद्धतीच्या उत्कृष्ट अशा बसलेल्या सुद्धा जवळ येऊन बघू शकतात सर्व शेळ्या आहेत आणि त्या सातशे ते आठशे शेळ्यामधून स्वतः डॉक्टर साहेबांनी निवडून आणलेल्या आहेत आणि त्यांनी सुद्धा परमिशन दिलेली आहे.
निवडून आल्या. त्यांनी परमिशन दिली होती म्हणूनच आम्ही निवडून सगळ्या शेळ्या घेऊन आलो.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
तर अ, सगळ्या मोठ्या शेळ्या आहेत हा.
त्या ठिकाणी पाण्याचं पाण्याची व्यवस्था केलेली पाण्याची.
हम्म. ठीक आहे, आपण बघू शकतात या ठिकाणी एक, दोन आणि पलीकडलं लहान पिल्लांसाठी दोन गव्हाणे आहेत हा, आणि स्वच्छ पाण्यासाठी या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे आणि मजबूत अँगलच्या अशा या गव्हाणे कुठं बनवल्या?
हा.
तिथंच बनवलं का?
इथंच इथं जागेवरच बनवल्या त्या.
बर बर, ठीक आहे. आणि आता विविध जे आपल्या चाऱ्यासाठी कोणतं कोणतं गवत आहे आपल्याकडे आता सध्या?
आपल्याकडं सुबाबळ आहे, त्याच्यानंतर कांडी घास आहे, त्याच्यानंतर शेवगा आहे, त्याच्यानंतर अ, साध्या बाबळी जी आहेत आपल्या त्या भरपूर आहेत आणि
हा. हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. बरोबर आहे. आणि पाण्यासाठी आपण मागाशी म्हणलं की एक जवळपास एक एकर मध्ये शेततळ पण आपण बनवलेलं आहे.
बनवल्या आहेत.
तर वर्षभर हे पाणी पुरेल आपल्याला?
पुरतं पुरतं विहिरीला पाणी वर्षभर असतं.
बरोबर आहे, ठीक आहे. तर अ, आता जे नवीन शेतकरी आहेत त्यांनी हा व्यवसाय करायला पाहिजे का?
बिलकुल करायला पाहिजे, शंभर टक्के करायला पाहिजे.
शेळीपालन. हम्म, हम्म, हम्म,
माझं तर त्यांना म्हणणं आहे की हा व्यवसाय केला तर निश्चितपणे त्यांना एक चांगले दिवस पाहायला मिळतील.
हम्म, हम्म, बरोबर आहे. आता काही लोक जे असतात ते फक्त नावच ठेवतात की हा व्यवसाय परवडत नाही, फसतो, शेळ्या मरतात, मग आपण हा नाही केलेला बरा. मग अशा निगेटिव्ह जे लोक आहेत त्यांना काय सांगाल?
नाही नाही, निगेटिव्ह कशामुळे वाटतं आपल्याला की आपण जर योग्य काळजी घेतली, वास्तविक कसं आहे की जनावरं जरी असले तरी त्यांना आपल्या मुलाप्रमाणे आपण सांभाळायला पाहिजे आणि त्यांची काळजी घ्यायला पाहिजे आणि ती काळजी घेणं काही फारसं अवघड नाही.
हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म. सांभाळावं लागतंय, काळजी खूप घ्यावी लागते. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर ते जर तुम्ही केलं, चांगलं शेड बांधलं, खाण्यापिण्याची त्यांच्या पिण्याची खाणी खाण्याची व्यवस्था चांगली केली, त्यांना स्वच्छता ठेवली, लसीकरण केलं तर मॉर्टॅलिटी अतिशय कमी आहे.
हम्म. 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 बरोबर आहे.
त्यांची मॉर्टॅलिटी पॉईंट झिरो वन म्हणायला हरकत नाही.
हम्म. आरोग्याची काळजी घेतल्यानंतर.
आरोग्याची काळजी घेतात.
बरोबर आहे. तर अ, आता हे स- काही शेळ्या ज्या आहेत वीस, त्याच्यामध्ये आता काही गाभण वगैरे आहेत का?
सगळ्या शेळ्या गाभण आहेत.
सगळ्याच आहेत का?
अं, ते सगळ्या शेळ्या गाभण देतात.
बरोबर आहे. सगळ्या शेळ्या गाभण देणं म्हणजे त्या शेतकऱ्यांसाठी खूप फायद्याची गोष्ट आहे.
खूप फायदेशीर गोष्ट आहे ते.
ठीक आहे सर. तर आपण बघू शकता जवळ येऊन ह्या शेळ्या कशा पद्धतीने, त्यांच्या तब्येत कशी आहे आणि शेडचं त्यानंतर चाऱ्याचं व्यवस्थापन डॉक्टर साहेबांनी केलेलं आहे. त्यांचं वय जास्त असून सुद्धा रिटायरमेंट झाल्यानंतर सुद्धा त्यांनी जिद्दीनं व्यवसाय सुरू केलेला आहे. आपण सुद्धा व्यवसाय सुरू करून या योजनेचा लाभ घेऊ शकतात. सरांनी माहिती दिल्याबद्दल सर धन्यवाद. जनता न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया एका पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.